महाशिवरात्री 2025 कधी आहे? पूजा विधी, स्थिती आणि शुभ मुहूर्ताची वेळ काय आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवभक्त महाशिवरात्रीची खूप मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी महादेवांची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारचे सुख मिळते. हा दिवस खूप पवित्र आहे. या दिवशी लोक भगवान शिवासाठी उपवास करतात आणि शिवलिंगावर जल अर्पण करतात. भोलेनाथ आणि माता पार्वती यांचे लग्न याच दिवशी झाले होते असं मानलं जातं, परंतु यावेळी त्यांच्या तारखामध्ये थोडासा गोंधळ आहे. काही लोक म्हणत आहेत की हे व्रत 26 फेब्रुवारी रोजी ठेवले जाईल, तर काही लोकांचे म्हणणं आहे की 27 फेब्रुवारी रोजी असेल. तर चला तर मग हाच तुमचा गोंधळ आजच्या व्हिडिओमध्ये आपण दूर करूया. पंचांगानुसार महाशिवरात्रीचे व्रत फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी स्थितीला पाळले जाते, जे 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून सुरू होईल, तर 27 फेब्रुवारी सकाळी 8 वाजून 54 मिनिटाला संपेल. म्हणून महाशिवरात्री फक्त 26 फेब्रुवारी रोजीच साजरी केली जाईल. महाशिवरात्रीच्या उत्सवाबद्दल विविध कथा प्रचलित आहेत. या दिवसाकडे शिवपार्वतींच्या मिलनाचा उत्सव म्हणून पाहिले जाते, तर काही लोकांचा असा विश्वास आहे की या दिवसाला विश्वाची सुरुवात म्हणून देखील पाहिले जाते. भगवान शिव यांनी नृत्य केले होते. काही कथामध्ये असे म्हटले आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव यांची विश्वाच्या कल्याणासाठी तांडव नृत्य सादर केले होते. तर स्कंदपुराणानुसार या दिवशी भगवान शिव ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले होते. या कारणास्तव भक्त या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा करतात. महाशिवरात्रीची पूजाची पद्धत: सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि उपवास करण्याचा संकल्प करा. शिवलिंगावर दूध, पाणी, मध, दही, तूप, गंगाजल, पंचामृत यांचा अभिषेक करा. भगवान शिव यांना बेलपत्र खूप आवडते, म्हणून त्यांना या दिवशी बेलपत्र नक्कीच अर्पण करा. दिवा लावा आणि भगवान शिवांची आरती करा. ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. कमीत कमी 108 वेळा तरी या दिवशी ओम नमः शिवाय हा मंत्र नक्कीच म्हणा, कारण या मंत्राचे पुण्य खूप आहे.
महाशिवरात्रीचे महत्त्व. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व पापे नष्ट होतात. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा केल्याने व्यक्तीला मोक्ष मिळतो. शिवाची पूजा केल्याने घरात आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी येते. असे मानले जाते की जर अविवाहित लोक या दिवशी उपवास करतात तर त्यांना इच्छित जीवनसाथी नक्की मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाशिवरात्रीविषयी माहिती आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारांशी शेअर करायला नका विसरू, जेणेकरून त्यांना पण संपूर्ण माहिती महाशिवरात्रीविषयी होईल. म्हणून तुम्ही ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. ओम नमः शिवाय.